प्रभाग क्रमांक 11 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार दीपक मौले, सीमा गोकुळ निगळ, रुपाली योगेश गांगुर्डे, सुभाष गुंबाडे यांनी काल प्रचाराचा श्री गणेशा केल्यानंतर आज सकाळपासून प्रभाग क्रमांक 11 मधील सातपूर कॉलनी 8000 परिसर, शिवनेरी चौक 11,000 परिसराबरोबरच विविध ठिकाणी मतदारांची भेटी घेत ज्येष्ठ श्रेष्ठांचे आशीर्वाद घेतला असता प्रभागातील मतदारांचा चांगला पाठिंबा मिळत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
हा पक्ष फार महत्त्वाचा वाटतोय. हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे यांच्यावर लोकांची अपार श्रद्धा आहे आणि या प्रभागाचं ज्यांनी नेतृत्व केलं 20 वर्ष, ज्यांनी हा प्रभागचा विकास केला 20 वर्षात, तो विकास आजपर्यंत कोणी केलेला नाहीये. आणि लोकांना आता खऱ्या अर्थानं त्या महान पुरुष म्हणजे गवळी काका यांची आठवण होते की गवळी काकांनंतर ते आम्हाला आमच्याच गवळी काका बघायला लागलेले आहेत. आणि या गवळी काकांचे जे स्वप्न होते ह्या प्रभागाबद्दल, विकासाबद्दल, ते सर्व स्वप्न आम्ही या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आणि गवळी काकांना खऱ्या अर्थाने आम्ही श्रद्धांजली अर्पण करू.
जो आता नवीन हा अधिकार म्हणजे अधिकाराने माझ्यावर जी जबाबदारी सांभाळायला दिली आहे, ही फक्त सगळ्यांच्या सर्वस्वानी म्हणजे सगळ्यांनी मिळून जर मला ह्या येतात ध्येयात जर सगळ्यांनी माझं परिवर्तन करण्यासाठी जर मला साथ दिली तर मी आयुष्य त्यासाठी सदैव उभी राहीन. आणि महिलांसाठी तर खास करून मी काहीतरी करण्याची आणि उज्ज्वल भविष्य सगळ्यांचं बनावं हीच सर्वांसाठी इच्छा आहे. म्हणून जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.
मोठ्याची साथ मिळाली त्याबद्दल सगळ्यांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे
सर्व नागरिकांची आता आम्ही फिरताना आम्हाला सर्व नागरिक बोलताय तर गवळी काकांच्या ज्या इच्छा अपूर्ण राहिली होती ही आमच्या 4 उमेदवारांच्या यांनी चारही समाजाच्या वतीने पूर्ण होईल ही इच्छा व्यक्त करतो.
घरोघरी मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेत प्रचारपत्रके देताच आशीर्वाद घेऊन प्रभाग 11च्या शिवसेना उमेदवारांनी निवडणुकीच्या वातावरणात चांगलाच रंग भरलाय. या निवडणुकीत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आमची लढाई असल्याचे योगेश गांगुर्डे यांनी सांगितले.
अशी अशोक काका गवळी यांच्याबद्दल जे काही जनतेकडून काही चूक घडली होती <coughs> त्याचं फळ आज जनता या प्रभाग क्रमांकाचे जे अधिकृत उमेदवार आहे चारीच्या चारी त्यांना नक्की ते फळ मिळणार आहे. आमची लढत ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती म्हणून आमची लढत आहे. तरी प्रभाग क्रमांकाच्या सर्व नागरिकांना आमचे आव्हान आहे का धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची लढत आहे आणि चारीच्या चारी उमेदवार अतिशय सुशिक्षित आणि स्वच्छ चारित्र्याचे आहे. हे सर्व प्रभागाच्या नागरिकांनी लक्षात घेऊन शिवसेनेला जे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं आणि उद्धव साहेबांचं जे स्वप्न आहे, इथं नाशिक शहरावरती भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही देतो.
जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत असंख्य शिवसैनिक आणि महिलांनी प्रचारात उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.